नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. पूजा पाठ करत असताना आसन एवढे का महत्त्वाचे असावे, त्याचा वापर कशा पद्धतीने करावा, त्याला कसे जपावे, आसन कशाचे असावे जेणेकरून ते दूषित होऊ नये, याची सखोल माहिती जास्त वेळ न घेता आपण घेणार आहोत. आपण आसनाचा मान त्याला दिला पाहिजे, कारण आसन हे वाहन असतं. आपण देवतेची सेवा करताना ती जरी आसनावर बसून केली तर त्या सेवेमुळे मिळणारी ऊर्जा ही द्विगुणात्मक होते. त्यामुळे सेवा करताना आसनावर नक्की बसावे, नाहीतर आपण जी सेवा करतो त्यापासून तयार होणारी जी ऊर्जा असते ती आसन नसल्याशिवाय आसन नसले तर ती जमिनीत शोषली जाते. कुठल्याही सेवेला बसताना आसन अनिवार्य आहे. हेच आसन पृथ्वी व आपल्यात अंतर निर्माण करते. दुसऱ्या व्यक्तीच्या आसनाचा उपयोग आपण करू नये, कारण त्या व्यक्तीच्या आसनात असणारी नकारात्मक ऊर्जा ही आपल्यात समाविष्ट होते. पण कुठल्याही देवाची कोणतीही सेवा करत असताना आसन हे लोकरीचे घ्यावे किंवा दर्भ्याचे घ्यावे आणि गोमय आसन वापरणे जास्त चांगले असते. आसन म्हणजे अतिशय पवित्र वस्तू, त्याची अवहेलना कधीच करू नये. पायाने त्याला तुडवू नये. आपले असो वा दुसऱ्याचे असो, सर्वांच्याच देवपूजेच्या आसनाला तितकाच मान द्यावा, कारण हे आसन इतके महत्त्वाचे आहे की आपण जी सेवा करतो त्यामधून भेटलेली ऊर्जा आपल्याला सामावून घेण्यासाठी आसन हे फार महत्त्वाचे आहे. आसन हे स्वतःचे असावे, दुसऱ्याचे वापरू नये, त्यामुळे सेवेत नकारात्मकता वाढू शकते. आसनावर बसताना प्रथम गुडघे टेकून बसावे, नमस्कार करून नंतरच त्यावर बसावे, कारण आसन हे पाय देऊन बसू नये. सर्वप्रथम आसनावर गुडघे टेकवावा, नंतर नमस्कार करावा आणि नंतर आसनावर मांडी घालून बसावे. त्याची अवहेलना करू नये, त्याला लात लागू देऊ नये. आसन हे नेहमी दूषित होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा ते जर दूषित झालं, आपण एखाद्या वेळेस वेगळ्या कामासाठी ते जर वापरलं तर त्याला स्वच्छ करूनच घ्यावे. तसे ते दूषित झालेले असते, त्याला स्वच्छ केल्याशिवाय घेऊ नये. आपण नित्यसेवा करतो किंवा इतर कोणतीही सेवा करतो, त्यामुळे त्या आसनामध्ये आभा तयार होते आणि ते आपले संरक्षण करते आणि ती तयार झालेली आभा आपले संरक्षण करते. त्यामुळे मैत्रिणींनो, आसन हे फार महत्त्वाचे आहे, त्याची दक्षता तशीच घ्यावी, त्याला आपली लात लागू देऊ नये. पूजा झाल्याच्या नंतर आपली पूजा झाल्याच्या नंतर त्या आसनाची अवहेलना करू नये. त्यावरून उठताना त्यावर पाय देऊ नये, बसताना त्यावर पाय देऊ नये.
त्या आसनाला एकदम झटकू नये. आपण बाहेर आपली पूजा झाल्याच्या नंतर आरामात ते आसन आरामात ओढून त्याची घडी करून व्यवस्थितरित्या ठेवावे. आसनाला एकच जागा ठेवावी. आणि आपल्याला माहितीच आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची सर्वात प्रिय सेवा म्हणजे नित्यसेवा. क्रमशः श्री स्वामी समर्थ सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी, श्री स्वामी समर्थ जप तसेच एक माळ गायत्री मंत्र करत असताना माळ ही स्वतःचीच असावी. सेवेसाठी वापरणारी जे ग्रंथ आहे तो पण स्वतःचाच असावा. तसेच जे सेवेसाठी आपण आसन वापरतो ते पण स्वतःचेच असावे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तर मैत्रिणींनो, पूजेसाठी वापरणारे जे आसन असते ते किती महत्त्वाचे आहे आणि त्याचा कसा वापर करावा याची माहिती तर तुम्हाला झालीच असेल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आपल्या Haripriya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.